दुसरे स्टेटींतल्यान हंगा घेवन येता तर माझ्या हिसपान ताका पहिली कस्टडींत घेवप आसता ताची परत इन्क्वायरी करप आसता आनी ताका असो उलोवप दिवप तर अकोर्डींग टू प्रोटोकॉल कांय चुकीचें करूंक ना अशें म्हाका दिसता फर्स्ट विडियोचेर म्हणटा तो आमच्या लोकांक ब्लेम करपाक लागलो सेकेंड विडियोचेर तो दुसरे लोकांक म्हळ्यार आमी पालेकारांक बी ब्लेम करता हा परत एकदा सांगतो तुक कशा पण दीस आर द हार्ड कोल्ड क्रिमिनल्स कि ते क्रायम करून करून त्यांना संवय झालेली असा कळ तर हे क्रिमिनल्स जे असतात पण यांचे पहिली गोष्ट म्हणतात म्हटल्या कोणेच बिलीव करत जायना हे हा सुरुवातीक तुझ्या हजेर एकदा उलय की ह्यांना एकदा डिटेन करून परत जाय आणि यांच्याकडल्यान यांची परत एकदा चौकशी जाय आणि दुसरी गोष्ट जसं तो उलयता हा एक ब्रीफ उलता पहिले व्हिडिओन किती सांगलेले की कि आपल्या पायाक खूप मारलो म्हणून इतको मारलो की माझ्याकडे चलपास तो जर तुझ्याकडे चलपास तू चल भारस सरून मोटरसयकलीवर बसून कसं पडो विचार करण्यासारखी गोष्ट हजो अर्थ हो मनीस खरंच उलयता दोन्ही विडिओन हे जस्टिफाय करप खूप वडले हे असं ते जस्टिफिकेशन जायना त्याचे कळ्ळें so, सो म्हाज्या नजरेन खंयच्याच विडियोचेर कोणेंच विश्वास करपूक सेकंडचे व्हिडिओचे तसेच पहिला जर तू पहिल्या व्हिडिओनच तसंच सकल पोवूनच उलय तु पहिला तुम्ही बारीकसो नजर मारा कदाचित तेजी हॅबीट असू शकता ती सो तेजेर हा वचना म्हाज्या नजरेन आ, असले क्रिमिनल्स असतात पण हे स्वतःक इनसेंट करच्या खातीर किंवा इनसेंट हे करच्या खातीर ते कोणाक आरोप घालू शकता फुजे नाव घेतलो सो आय थिंक वडलसो काय तत्व ना त्याच्या व्हिडिओन आणि फुडें इन्व्हेस्टिगेशन चालू आसा आमकांय बी रोखडें okay, आता तू जीएमसीट आय डोंट नो खबर ना म्हाका खबर ना मेडिकल आ ते मेडिकल इशू आय ना ते कदाचित असूकू शकता तर बेश्टे बेश्टेच कितें उलोवप बरोबर जाऊचे ना इफ इज हॅव्हिंग सम मेडिकल इश्यूज तर हांव तेंच म्हणटलो क्रिमिनल सुद्धा तेजोय माणुसकीचो हक्क आसा ताका ह्युमिनिटी रायट्स आसता पळय ह्युमन रायट्स प्रमाणे त्या हॉस्पिटलात काडून त्याचे जर ऑपरेशन करपाक करपाक जाय जाय असे माझे म्हणणे आसा थँक्यू या